चालू आहे. म्हणजे हा एक रब्बी सीझनचा प्रॉब्लेम नाही, हा जवळजवळ 4-5 वर्षापासून हाच प्रॉब्लेम चालू आहे. शेतकरी इथं येतात, चालले जातात, काहीतरी बोलतात.
मग आता तो मॅडम जर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तुम्ही पोलीस साहेब, आता माझं ऐकून घ्या, तुम्ही पोलीस गाडी मागून घेतात, म्हणजे तुमचं असं दाखवता तुम्ही की लोकांना काही पोलीस मागवले म्हणजे शेतकरी पळून जातील.
तसा विषय नव्हता.
आता शेतकरी आत्महत्या करणारा शेतकरी आता नाहीये.
साहेब, 2 दिवसात जर म्हणजे या आजच्या आज जर प्रॉब्लेम नाही
थांबा थांब किशोर दादा,
सर, एक मिनिट भैया, एक मिनिट.
सॉल्व्ह झाला तर ते आत्मदान करू आम्ही डायरेक्ट शेतकऱ्याचं.
तुम्ही आता काही करा, तुम्ही वरती पाठवलंय का? इथे ओव्हरलोड चालू आहे, शेतकऱ्यांना आता मोठा प्रॉब्लेम होतोय, तुम्ही वरती पाठवलंय का हा विषय?
जे आहे की त्यासाठी सरजी, ऐका ना, ऐका ना, ऐका ना सरजी, RDSS
पहिला मुद्दा म्हणजे तुमच्याकडे आहे का डेस्कला काही तुम्ही वरती पाठवलंय बुवा असं? तुम्हाला मी माझ्या माध्यमातून 4 लेटर दिले, जी 63ची डीपी आहे त्याच्यावर ओव्हरलोड चालू आहे, तिथं 100ची डीपी पाहिजे. 4 वेळा पत्रव्यवहार करून तुम्ही तिथं 100ची डीपी का बसवत नाही? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? वरची देते तसं तुम्ही आम्हाला लेखी द्या की आमचं वरती चालत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. शेतकरी जो आहे हा जगाचा पोशिंदा आहे, हा इथं काय तिथं सुद्धा चांगलं, इथं नाही मंत्रालयामध्ये जातील लोक.
प्रश्न येत नाही.
तुम्ही इथं सांगून त्यांना लोकांना की आमच्याकडनं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही असं.
विषय कसा सर, आता
म्हणजे तुम्ही काय करता सर माहिती का, लोकांची दिशाभूल करता. या तर चालले गेले की परत लोक म्हणजे उद्योग धंदे सोडून आता सर्व शेतामध्ये लाईट चालू आहे, बरोबर?
तसा काही प्रश्न येत नाही सर. बरोबर, दिवसा चालू आहे आता.
ते एक मोटर चालू नाही, सर्व मोटर चालू आहे, एक पण शेतकरी राहिला नसता.
बरोबर.
आणि शेवटचं पाणी, शेतकरी आता मरणार नाही, कोणाला तरी मारून घेऊन जाईल अशी परिस्थिती उद्भवते आता. तुमच्यामध्ये जर पर्याय निघत नसेल तर आत्ताच सांगा, आता खोटं आश्वासन देऊ नका, विनंती तुम्हाला हात जोडून.
हा,
प्रश्न तोच आहे सर. आता मॅडम जसं म्हटलं ना की वाघडे सिंगल फेजिंग जो आहे त्यांचा, जिकडे आपला जे आहे ते क्लिअर सांगतो सर.
हा, म्हणजे लोकांची दिशाभूल करू नका बुवा, असं माझं म्हणणं आहे.
यांनी 15 दिवसामध्ये काय कारवाई केली तुम्ही रजिस्टर आहे का तुमच्याकडे?
पण तेच सांगतो तुम्हाला, तुम्ही तुमच्या डेस्कला
ते दाखवा तुम्ही लागल्यास.
आम्ही जेव्हा आलो होतो, एक मिनिट, आम्ही निवेदन दिलं तुम्हाला, मॅडम
बोलू द्या ना.
नो.
सुट्टीवर होत्या, 15 दिवस झाले की नाही?
बरोबर.
आपले ते आमचे आयरे साहेबांना बोलवा.
आहे रे साहेब.
तर तुम्ही डायरेक्ट आहे ना सबस्टेशनला कुलूप लावून घ्या,
हा
नाही, ऍक्च्युली काय झालं
ते आमच्याकडनं होणार नाही, आमचं बी जळू द्या, जळून जाईल तरी चालेल, पण तुम्ही पण इथं राहू नका.
बस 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 बस. आता आता दिशाभूल करू नका तुम्ही, शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका.
आणि होत असेल तुमच्याकडनं तर आम्हाला हो सांगा, नाहीतर सांगू नका.
हा
हे बघा, 15 दिवसात आला आपला अल्टिमेटम दिला, बरोबर.
हा, तुम्हाला पण दिलं सोनगिरला नारायणाच्या साहेब यांना.
हा, पण मग त्यासाठी आम्ही काय केलं की तिकडं गावठाण आणि जी सेपरेशनचं काम चालू आहे, ते काम कंप्लीट झाल्यावर आपण तिकडचा लोड आपण आपल्या आपल्या डिप्या आपल्या वाघाडे फिरवर घेणार आहे, बरोबर.
साहेब मीच बोललो होतो ना वाघाडीकडे,
पण मग ते काम आहे ना, ते काम चालू आहे, ते काम कंप्लीट झालं नाही अजून.
जोपर्यंत जळून जाईल तोपर्यंत काम चालू आता एक दिवसाचं बोललेलं आहे ना साहेब.
तोपर्यंत शेतकरी मरून जाईल ना इकडं. ते तिकडं होईल तोपर्यंत शेतकरी मरून जाणार इकडं.
थांबा थांबा.
शेती महत्वाचं का ते काम महत्वाचं?
अहो, ते काम म्हणजे तेव्हा तर लाईन चालेल ना दादा.
अहो पण तेवढ्याच हे मरून जातील ना इकडं मग.
मग लोड ओव्हरलोड होतोय म्हणून विषय आहे ना मग.
ओव्हरलोड होता ना तिथं 8 तास आहे ना, तिथं 7 8 ना तुम्हाला लाईट.
हम्म.
अरे साहेब, आज संबंध शेतकरी जिल्ह्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे. मागे अध्यक्ष अभियंता तुम्ही फोन लावा, तुम्ही एक कार्यकर्ता अभियंता कार्यकर्ता आहेत.
हम्म.
जोपर्यंत शेतकऱ्यांना आज सजीव आत्मश्वासन भेटत नाही तोपर्यंत न्याय भेटत नाही.
फोन करता.
संध्याकाळ काही उपस्थित शेतकरी, तुम्ही अध्यक्ष अभियंत्यांना फोन लावा वरिष्ठ पातळीवर आमच्या जिल्ह्यावर, कारण पूर्ण हा आपल्या जिल्ह्याचा पूर्णकडे प्रश्न आहे. तुम्ही साखरेमध्ये काल दांगडो असाच झाला आहे, शिंदखेड्यामध्ये हाच प्रॉब्लेम आहे. तुम्ही अध्यक्षपर्यंत इथं बोलवा, तोपर्यंत एकही शेतकरी घरी जाणार नाही. कारण हा तुम्ही काय करता, चटणी मीठ लावून देता, तो माणूस जातो कामाला, लोक जमत नाही. आणि दुसरी गोष्ट, हा आपल्या राज्य शासनाचा दोष आहे.
कारण की गोष्ट काय आहे, जर इतर राज्यामध्ये राज्य शासन फुकट वीज देते, MP मध्ये, हरियाणामध्ये, इथं काय बॉम्ब पडत नाही.
राजस्थान आहे.
आणि जगाचा पोशिंदा ज्याला म्हटलं जातं त्याचं शोषण करण्याचं मोठं षडयंत्र सुरू आहे. धुळे जिल्ह्यात असा एकही गाव नाही, एक तालुका नाही की तिथं शांतता शेतकऱ्यांमध्ये नाही. तुम्ही कापूसापासून कापूस उत्पादक बघा, सर्व मेटा कुठे येऊन गेले. जोपर्यंत इथं येत नाही तोपर्यंत एकही शेतकरी घरी जाणार नाही, कारण की यांना पावर नाही येत साहेब, यांना पावर अध्यक्ष येत नाही.
मग त्यांनी तसं सांगायला पाहिजे ना, पावर नाही तर.
हा, तुम्ही त्यांच्या साहेबांवर वरिष्ठांना फोन लावा, त्यांना अध्यक्ष जोपर्यंत येत नाही इथं तोपर्यंत शेतकरी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत एकही शेतकरी घरी जाणार नाही.
त्यांनी सांगायला पाहिजे आम्हाला पावर नाही येत.
बरं साहेब, मी एक मिनिट ऐकून घ्या आता. आहे असं नाही की त्या सगळं जादू नाही ऐकलं थोडंसं. साहेब, तुम्ही किती DPI इकडे तिकडे ट्रान्सफर करणार बरं या सबस्टेशनमध्ये? हा, हे मुद्दा आहे, मुद्दा हा मुद्दा तुम्ही
तसं नाही, बजेट नाही अजून कसे.
वाघडीचं ते काम झालं ना तर मग आपलं तिकडचं
हा थांब, अण्णा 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 अण्णा
अण्णा
शापूर.
अण्णा अण्णा मुद्दा रिअली मी तुम्ही.
अण्णा तुम्ही दम मारा. अण्णा दम मारता बोले त्याच दोन उत्तर द्या.